नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे. आता सर्रास तर तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो की महाराष्ट्रभर अल्पसंख्याक किंवा बरेचसे काही अनुदानित शाळेच्या जाहिराती होत येतात. तर बऱ्याचशा ठिकाणी मित्रांनो हे बी बघितलं असेल तुम्ही की महाराष्ट्र सरकारने सुद्धा एक जे शिक्षकेतर कर्मचारी त्यांनासुद्धा काय दिलेलं मित्रांनो, त्याचीसुद्धा परवानगी आपल्याला दिलेली. तर चला मग आपण सगळ्यात प्रथम आपली एक अनुदानित शंभर टक्के अशी शाळाची आपण एक जाहिरात बघू. बघा, सेंट्रल तंजीम कमिटी मोहम्मद अली सराय मोमिनपुरा नागपूरद्वारा संचलित मित्रांनो. बघा, उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल मो बघा अली सराय मोमिनपुरा नागपूर, नागपूरची मित्रांनो शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जे प्राप्त अशी मित्रांनो. बट मित्रांनो बघा, उर्दू माध्यमिक आहे, उर्दू माध्यमिक मित्रांनो, पूर्ण वेळ कार्यभार संच मान्यतेनुसार मंजूर, सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेली खालील पदे भरायची मित्रांनो. बघा, संच मान्यतासुद्धा झालेली मित्रांनो आणि उर्दू माध्यमिक मित्रांनो. तर बघा मित्रांनो, डायरेक्ट पदाचे नाव बघा, शिक्षण सेवक वर्ग पहिली ते पाचवी करता, प्रायमरी करता मित्रांनो. बघा, संच मान्यतेनुसार पायाभूत रिक्त पदे एक आहे मित्रांनो. बघा, H S C D Ed T E T किंवा सी टी ई टी पाहिजे मित्रांनो, कारण की मित्रांनो एक ते पाच हे प्रायमरी, त्याच्यासाठी तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण आवश्यक आहे मित्रांनो. जे मानधन जे वेतन असणार मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. आणि हे बघा संवर्ग बघा खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, कोणीसुद्धा अप्लाय करू शकता. बघा मग सदर संस्था अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद वरील पद भरण्यात येईल. वेतन मानधन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. मात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक एकोणीस एप्रिलला सकाळी साडेदहा ते अडीच वाजेपर्यंत शाळा कार्यालयीन प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, एकोणीस चार एकोणीस एप्रिलला मित्रांनो, एकोणीस एप्रिलला तुम्हाला तुमच्या मूळ डॉक्युमेंटसहित तुम्हाला संस्थेच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष तिथं तुम्हाला मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. वेळसुद्धा दिलेली आहे दहा ते अडीच वाजेपर्यंत. बघा, त्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो. बघा, सहयोगी प्रतिष्ठान संचालित साने गुरुजी विद्यालय लोहारे. बघा या ठिकाणी बघा इथं दिलेले तुम्हाला तालुका पोलादपूर जिल्हा रायगड, रायगडची मित्रांनो. बघा रायगडची जाहिरात आहे मित्रांनो. ईमेल I डीसुद्धा देईल, इथं बघू शकता. या सरकार मान्य स्वयंअर्थ सहायता शाळेत खालील पदे भरायची आहे. स्वयंअर्थ सहाय्यता मित्रांनो, त्यासाठी सहाय्यक पदाची माध्यमिकवरती बघा M S C B Ed किंवा B S C B Ed, M S C B Ed किंवा B S C B Ed, science आणि मॅथ असे सब्जेक्ट अशी मेथड लागेल मित्रांनो. त्यासाठी दोन पदे मित्रांनो, अनुभवांना प्राधान्य राहील मित्रांनो. त्याच्यानंतर बा सहाय्यक शिक्षक माध्यमिकला जे एम ए बी एड किंवा बी ए बी एड किंवा B A B A B P Ed, Marathi, history आणि इंग्लिश असे सब्जेक्ट आहेत मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो बघा तीन पदाची संख्या आणि अनुभवास प्राधान्य राहील. त्यानंतर सहाय्यक शिक्षक प्राथमिकसाठी H S C D Ed लागेल मित्रांनो, एक पद आहे आणि अनुभवास प्राधान्य राहील मित्रांनो. तर बघा, पात्र उमेदवारांनी आपले अर्ज पोस्टाने, स्वहस्ते किंवा ईमेलद्वारे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, बघा मित्रांनो, दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला हे ईमेलद्वारे किंवा स्वहस्ते पाठवायचे मित्रांनो, पर्यंत पोहोचतील असे वरील पत्त्यावर पाठवावे. आपल्या अर्जामध्ये पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल नमूद करावी. झेरॉक्स प्रतीसोबत जोडाव्यात, म्हणजे आपले जे झेरॉक्स असेल ते सुद्धा तुम्हाला स्वतः सोबत जोडायचे मित्रांनो. तसेच मुलाखतीस पात्र असणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीची वेळ, दिनांक, मोबाईल नंबर मोबाईलवर किंवा ईमेलवरती अगोदर कळवण्यात येईल. म्हणजे जर मित्रांनो तुमची जर शॉर्टलिस्ट वगैरे लागली किंवा तुमच्या ज्या डॉक्युमेंट चेकिंगच्या नंतर मित्रांनो तुम्हाला मुलाखतीची वेळ आणि दिनांक ही तुम्हाला मोबाईलवर किंवा ईमेल I डीवरती अगोदर कळवण्यात येईल. बघा, मुलाखतीला येताना मूळ कागदपत्रासह हजर राहावे. बघा मित्रांनो, तुमची जी मुलाखत राहणार आहे, ज्या टायमाला तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल त्या टायमाला तुम्हाला मूळ डॉक्युमेंट्ससह तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा टीप बघा, पदे भर भरताना उपलब्ध संवर्गातील रिक्त पदांचा विचार केला जाईल. म्हणजे जे संवर्ग असणार मित्रांनो त्यानुसार रिक्त पदाचा विचार केला जाईल मित्रांनो. बघा मित्रांनो, एक <clears throat> next जाहिरात आहे डबल बी एस एस. बघा, कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था मित्रांनो. बघा, अंजाळा शिवार पिळोदे बुद्रुक तालुका बघा यावल जिल्हा जळगाव, जळगावचे मित्रांनो. या कनिष्ठ महाविद्यालयात खालील पदे भरायचे. बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त मित्रांनो, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी बघू शकता. सहाय्यक अध्यापकाचे मराठी किंवा राज्यशास्त्र एम ए बी एड एक पद आहे मित्रांनो. तर सहाय्यक अध्यापक आहे मित्रांनो. बघा, विषय हिंदी आणि अर्थशा हिंदी किंवा अर्थशास्त्र यासाठी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड मित्रांनो. बघा, एक पद आहे. त्याच्यानंतर बघा, सहाय्यक अध्यापक यासाठी इंग्रजी किंवा भूगोल असे विषय दिले, त्यासाठी एम ए बी एड आणि पदाची संख्या एकच आहे मित्रांनो. त्यानंतर सहाय्यक अध्यापक बघा गणितासाठी मित्रांनो M S C B Ed लागतं मित्रांनो, एक पद आहे. त्यानंतर सहाय्यक अध्यापक बघा केमिस्ट्रीसाठी मित्रांनो M S C B Ed लागतं, एकच पद आहे. त्यानंतर सहाय्यक अध्यापकसाठी बायोलॉजी मित्रांनो, बायोलॉजी हा सब्जेक्ट लाग सब्जेक्टसाठी त्यासाठी M S C B Ed आणि एक सब्जेक्ट आहे मित्रांनो. बघा, सहाय्यक अध्यापकासाठी फिजिक्स, फिजिक्ससाठी फिजिक्स सब्जेक्टसाठी शिक्षक, त्यासाठी M S C B Ed आणि एक पद आहे मित्रांनो. बघा, त्यानंतर मित्रांनो क्लार्क, क्लार्कचं पद आहे मित्रांनो. बघा, यासाठी बी ए लागतं, एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, बघा प्रयोगशाळा सहाय्यकला पात्र तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, बारावी सायन्स किंवा तुमच्याकडे बी एस सी असेल तर तुम्ही पात्र आहे. यांनी तर पात्र दिले तर बारावी सायन्स बघू शकता, एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर शिपाई, शिपाईचे सुद्धा बघा दहावी पास, एक पद आहे मित्रांनो. तर बघा, दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दोन शैक्षणिक पात्रताधारक यांनी वरील पत्त्यावर उपस्थित राहावे. म्हणजे जर तुमच्याकडे मित्रांनो या पदांपैकी दहा पदे मित्रांनो, दहा पदांपैकी जर तुमच्याकडे काही पात्रता वगैरे असेल यांची, तर या तुम्ही दहा तारखेला या नऊ ते दोन या वेळेमध्ये पत्त्यावर हजर राहू शकता. बघा सूचना, उमेदवाराने स्वखर्चाने स्वखर्चाने वेळेत उपस्थित राहावे. अर्जदाराने स्वतंत्र अर्ज करून अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे जोडून दोन फोटोसहित अर्ज सादर करावा. बघा मित्रांनो, जर तुम्ही एकापेक्षा जास्त जर पदासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर स्वतंत्र अर्जसुद्धा करू शकता आणि तुम्ही तुमचे शैक्षणिक कागदपत्रेसुद्धा जोडून दोन फोटोसह अर्ज सादर करावा. दोन फोटो तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर दिलेल्या वेळेतच मुलाखत घेतली जाईल. जी तुम्हाला वेळ दिलेली आहे बघा सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत, तर त्या वेळेतच तुमची काय होणार आहे, मुला तुमची मुलाखत होणार आहे. बघा इथं ऑफिस नंबर दिले, व्हॉट्सअप, बघा व्हॉट्सअपसाठी तर तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. बघा मित्रांनो, नेक्स्ट आहे बघा हजरत फातेमा वुमन्स वे सोसायटी पाथरी जि जिल्हा बघा संचलित, यासाठी फातेमा प्राथमिक शाळा बघा अजिंठा कॉलनी, सेलू तालुका सेलू, जिल्हा परभणी. परभणीची मित्रांनो बघा हे स्कूल अल्पसंख्याक श शंभर टक्के दर्जा अशी प्राप्त आहे मित्रांनो, शंभर टक्के दर्जा प्राप्त अशी संस्था आहे मित्रांनो. बघा यामध्ये सहशिक्षकाचे एक पद आहे मित्र, सहशिक्षकाचे दोन पद आहे मित्रांनो, एक चांगल्या पद्धतीने बघा H S C D Ed किंवा डी टी एड, त्यासाठी मित्रांनो बघा H S C D Ed किंवा डी टी एड. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा प्राथमिक पदवीधर दोन पदे मित्रांनो, यासाठी बी ए किंवा B S C B Ed लागतं मित्रांनो. त्यासाठी इथं वेतन श्रेणी भत्ते दिले, निर्णय शासन निर्णय की अनुसार वीस टक्के किंवा चाळीस टक्के अनुदान नियम लागू, म्हणजे वीस टक्के किंवा चाळीस टक्के या अनुदानानुसार लागू राहील मित्रांनो.
बघा, अल्पसंख्याक उमेदवार मराठी माध्यम डी एड बी एड वालों को प्राधान्य दिया जाएगा. बघा मित्रांनो, जे अल्पसंख्याक उमेदवार असणार आहे व त्यांनी जर मराठी माध्यममध्ये जर डी एड बी एड जर केलं असेल तर त्यांना प्राधान्य दिल्या जाईल. बघा, इस उमेदवार आपले शैक्षणिक प प्रमाणपत्र के साथ स्वखर्च से, बघा, इथं तुम्हाला तारीखसुद्धा दिली, दहा एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवारी जुमेरात सुबह दस बजे खुद मुलाखत के लिए हजीर हजीर है. म्हणजे तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो दहा वाजता, दहा एप्रिलला. इथं त्याचं मुलाखतीचं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले, बघू शकता. इथं ॲड्रेस दिले, फातिमा प्राथमिक शाळा, अजिंठा कॉलनी, सिव्हिल हॉस्पिटल के पास, सेलू तालुका, सेलू, जिल्हा परभणी, परभणीची मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट मित्रांनो, बघा, सरकार मान्य अशी मासोद का हायस्कूल आहे मित्रांनो, मसोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूरची मित्रांनो. बघा, या ठिकाणी परिपत्रकसुद्धा दिले. माननीय शिक्षण अधिकारी यांच्या पत्रानुसार त्यांचं परिपत्रकसुद्धा दिले, त्याची तारीखसुद्धा दिलेली आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो बघा, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, शंभर टक्के अनुदान येते मित्रांनो. एच एस सी किंवा एम एस आय टी एक एक एकच पद आहे मित्रांनो. वरील पात्र उमेदवारांनी दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला बुधवार वेळ बारा ते पाच वाजेपर्यंत मासोद हायस्कूल, मासोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथे कार्यालय खर्चाने मूळ प्रमाणपत्रासह त्यांच्या साक्षी प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखत हजर राहायचं मित्रांनो. तुम्हाला नऊ तारखेला I T राहील मित्रांनो. कनिष्ठ लिपिकाचं पद आहे, अनुदान येते मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बारा ते पाच वाजेपर्यंत तुम्ही मुलाखतीत हजर राहू शकता आणि ते बी तुमचं मूळ डॉक्युमेंट सोबत असणे गरजेचं आहे मित्रांनो. सो खर्चाने तुम्हाला असतं तिथं हजर राहायचं आणि साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीत हजर राहायचं मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा, प्रियदर्शिनी ग्रामविकास मंडळ संचलित प्रियदर्शिनी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय, श्री क्षेत्र उनकेश्वर, तालुका किनवट, जिल्हा नांदेडची मित्रांनो. बघा, नांदेडची अशी आश्रमशाळा आहे मित्रांनो. बघा, माननीय अप्पर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, अमरावती यांच्या पदभरती मान्यता आदेशाच्या अधीन राहून खाली रिक्त पदे भरायचे. बघा मित्रांनो, अप्पर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, अमरावती यांच्या पदभरती मान्यतेनुसार ही पदे भरायची मित्रांनो. बघू शकता, इथं मा उच्च माध्यमिक, बघा, उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. उच्च माध्यमिक एक पद आहे मित्रांनो. M S C B Ed भौतिकशास्त्र मित्रांनो, फिजिक्ससाठी जागा आहे मित्रांनो. बघा, द्वितीय श्रेणी खुल्या वर्गासाठी मित्रांनो, कोणीसुद्धा अप्लाय करू शकता, कोणत्याही कॅटेगरीचा असो मित्रांनो. त्याच्याकडे M S C B Ed पाहिजे मित्रांनो भौतिक. यासाठी मित्रांनो तुम्हाला टी टी सी टीची गरज नाही. बघा, तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी शैक्षणिक पात्रतेसह मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतीसह प्रियदर्शिनी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, श्री क्षेत्र उनकेश्वर, तालुका किनवट तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे दुपारी ठीक एक वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, तुम्हाला बावीस तारखेला हजर राहायचं मित्रांनो या ठिकाणी मंगळवारी. आणि तुमची जी शैक्षणिक पात्रता असणार मित्रांनो, तुमचे मूळ कागदपत्र जे ओरिजिनल असणार मित्रांनो, ते ओरिजिनल तुम्हाला सोबत ठेवायचे मित्रांनो. आणि तुमचे जे झेरॉक्स असणार मित्रांनो, झेरॉक्स प्रतीसह, म्हणजे तुमचे एक झेरॉक्सचा एक बंचसुद्धा करायचा आणि ते झेरॉक्स आणि मूळ डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला बावीस तारखेला प्रियदर्शिनी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, श्री क्षेत्र बघा उनकेश्वर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे तुम्हाला ठीक एक वाजता हजर राहायचं मित्रांनो स्वखर्चाने. चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये बरेचसे काही शिक्षकेतर कर्मचाऱ्याची जाहिरात येणार मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर नक्कीच मी तुम्हाला महाराष्ट्रातले जेवढ्या पण जाहिरात येणार ते देण्याचं किंवा पुरवण्याचं काम करणार. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.